राज्यात मागील दोन दिवसांपासून थंडी काहीशी वाढली आहे, तर उत्तर भारतातील तापमानात आणखी घट झाली आहे. दक्षिण भारतात पुढील तीन दिवस ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. मग राज्यात पुढील तीन दिवस हवामान कसं राहू शकतं याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. उत्तर भारतात थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय. उत्तर भारतातील किमान तापमानात आणखी दोन अंश सेल्सिअसची घट झाली आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीच्या बहुतांशी भागात किमान तापमान सरासरी चार अंश सेल्सिअस ते आठ अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. तसंच उत्तर प्रदेशच्या काही भागात आठ अंश सेल्सिअस ते अकरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान किमान तापमानाची नोंद झाली आहे. तसंच पंजाब आणि हरियाणातील काही भागात अतिदाट धुकं पडत असल्याचंही हवामान विभागानं म्हटलंय. राज्यातही किमान तापमानात घट झाली आहे. सकाळी वातावरणात चांगलीच थंडी जाणवतीये, तरीही डिसेंबरच्या या दिवसांमध्ये एरवी नोंद होत असलेल्या तापमानाच्या तुलनेत सध्याचं तापमान काहीसं जास्त आहे. राज्यात पुढील काही दिवस तापमानात काहीसे चढउतार दिसू शकतात, तर राज्यात पुढील पाच दिवस कोरडं हवामान राहण्याचा अंदाज आहे असं हवामान विभागानं म्हटलंय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी Agrowonच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.